मी एका 20 वर्षाच्या मुलाला सहज विचारलं, 26/11च्या हल्ल्यात शहीद झालेले Ashok kamte तुला माहिती आहेत का? त्यावर तो अर्थातच म्हणाला नाही. माहिती असायचं तसं कारणही नव्हतं, पण एक पोलीस म्हणून अनेक तरुणांना प्रेरणा देण्यासाठी अशोक कामटेंची गोष्ट मात्र वारंवार सांगितलीच पाहिजे, म्हणून आम्ही आज हा व्हिडिओ करतोय. तशी अजित पवारांच्या काही दिवसापूर्वी घडलेल्या प्रकरणामुळे अशोक कामटेंची चर्चा पुन्हा एकदा व्हायला लागलेलीच आहे. पण तरीही Ashok kamte यांच्यात असं काय होतं की सोलापूरचे लोक म्हणायचे सोलापूर का डॉन कोण, Ashok kamte. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया Ashok kamte यांची संपूर्ण स्टोरी. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. IPS Ashok Kamte हे 1989च्या बॅचचे IPS officer. त्यांचं ट्रेनिंग झाल्यानंतर पहिलं पोस्टिंग झालं ते महाराष्ट्रामधल्या भंडाऱ्यामध्ये. Ashok kamte हे मूळचे पुण्यातल्या पुरंदर जवळच्या चांबळी या गावचे, त्यामुळे घरात कुस्तीची परंपरा होती. ते अगोदर कुस्तीपटू झाले आणि नंतर झाले IPS. त्यामुळे त्यांच्या वागण्यात, बोलण्यात, चालण्यात एक IPS पेक्षा एका कुस्तीगिराची झाक होती, एक डामडौल होता. IPS Ashok kamte यांनी मोठ्या प्रमाणावर पश्चिम महाराष्ट्रामध्ये काम केलं. पुढे ते सातारा जिल्ह्याचे SP झाले. सांगली, कोल्हापूर या ठिकाणी देखील त्यांनी काम केलं. जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून त्या अनेक जिल्ह्यांमध्ये ते महाराष्ट्रभर राहिले. बोस्निया या देशात त्यांनी संयुक्त राष्ट्राच्या एका मिशनमध्ये देखील सहभाग घेतला होता. ते कोल्हापुरात असताना कोल्हापुरातले गुंड त्यांच्या समोर वाकून नमस्कार करतानाचा एक फोटो तेव्हाच्या वर्तमानपत्रांमध्ये पाहिल्याचं मला अजूनही आठवतंय. पण IPS Ashok kamte खऱ्या अर्थानं फार मोठे झाले ते सोलापुरात. 2006 ते 2008 या काळात ते सोलापूरमध्ये SP होते. सोलापूर हे त्या काळातलं गुन्हेगारीनं पोखरलेलं एक शहर होतं. शहरच काय, आजूबाजूची गावं देखील गुन्हेगारीचे अड्डे बनलेली होती. शहराला शिस्त नावाची गोष्ट नव्हती. त्याच काळात Ashok kamte सोलापूरला आले. आले म्हणजे काय, त्यांना सरकारने तिथं आणलं. कारण सोलापूरला वळण लावायचं तर त्यांच्यासारख्या पोलीस ऑफिसरची गरज सोलापुरात होती. सोलापुरात अनेक गुंड होते, ते सर्व पक्षीय होते, त्यामुळे एकाला झाकावं आणि दुसऱ्याला काढावं अशी परिस्थिती नव्हती. त्यांच्या एका वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी अख्ख्या सोलापूरच्या गुन्हेगारी विश्वाला वळणावर आणलं. पण काही लोक हे अजून देखील स्वतःला बच्चन समजत होते. अशा बच्चन समजणाऱ्यांच्यापैकी एक होता RP group. RP म्हणजे रविकांत पाटील. रविकांत पाटील हे सोलापूरचेच, पण त्यांचं मूळ गाव आणि मतदारसंघ कर्नाटकात असल्यामुळं ते इंडीमधून कर्नाटकात आमदार झाले होते. आमदार कर्नाटकातले असले तरी वजन त्यांचं दोन्ही राज्यात होतं, म्हणजे महाराष्ट्रात आणि कर्नाटकात दोन्हीकडं. त्यांचे भाऊ रतिकांत पाटील हे देखील महाराष्ट्रात शिवसेनेचे नेते होते.
RP ग्रुपची सोलापूरमध्ये दहशत होती. रस्त्यावरचे त्यांचे बोर्ड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या गाड्या बघितल्या की लोक रस्ता बदलून जात असत. ते सोलापुरातले अशा प्रकारचे दिवस होते. त्यातच 16 ऑगस्ट 2007चा दिवस उजाडला. या दिवशी रविकांत पाटलांचा वाढदिवस होता. रविकांत पाटलांचा सोलापूरच्या 7 रस्ता परिसरात एक बंगला होता. या बंगल्यावर जल्लोषाचं वातावरण होतं. संध्याकाळी जेवणाच्या पंगती उठल्या आणि रात्री 10 नंतर जोर जोरात फटाके फोडायला सुरुवात झाली. रात्री 10 नंतर फटाके वाजवण्यावर बंदी असताना देखील नेत्यांच्या पॉवरच्या जीवावर कार्यकर्ते जास्तच पॉवरफुल होऊन बसले होते. त्याच 7 रस्त्याच्या पोलीस स्टेशनचे पोलीस सब इन्स्पेक्टर कुलकर्णी 7 रस्त्याच्या बंगल्यावर कार्यकर्त्यांना समज द्यायला गेले की फटाके लावू नका, त्यामुळं लोकांना त्रास होतोय. कारण अशा प्रकारची कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये आलेली होती आणि त्याच भागातल्या काही लोकांनी ती दिली होती. पण कार्यकर्त्यांनी कुलकर्णी यांना जुमानलं नाही. उलट कुलकर्णी यांना शिव्या देऊन तिथून हाकलून काढलं आणि हाकलून काढताना त्यांना धक्काबुक्की देखील केली, मारहाणीचा प्रयत्न केला, आपली ताकद दाखवायचा प्रयत्न केला. ही गोष्ट कुलकर्णींनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना रिपोर्ट केली. यावेळी तिथूनच काही अंतरावर असणाऱ्या आपल्या कमिशनर हाऊसमध्ये Ashok kamte बसले होते. त्यांची एक मीटिंग चालू होती. Ashok kamte यांचा वॉकी टॉकी नेहमी चालू असायचा, त्यामुळं अतिशय महत्त्वाची काही गोष्ट घडली तर ती त्यांच्यापर्यंत लगेच पोहोचवली जायची, अन्यथा त्या त्या भागातले पोलीस ती गोष्ट हँडल करायचे. आपल्या एका पोलिसाला धक्काबुक्की केलेली आहे आणि शिवीगाळ केलेली आहे हे कळल्यानंतर Ashok kamte भडकले आणि आपल्या हातात एक दंडुका घेतला. त्यांच्या कमरेला पिस्तूल लावलेली होतीच. ते सरळ उठले आणि ड्रायव्हरला गाडी काढायला सांगितली. ड्रायव्हरला घेऊन ते 7 रस्त्याच्या बंगल्यावर पोचले. पोचल्या पोचल्या समोर जे काय RP ग्रुपचे कार्यकर्ते दिसले त्या एक एक कार्यकर्त्याला त्यांनी आपल्या हातातल्या दंडुक्यानं फोडायला सुरुवात केली. अख्ख्या सोलापूरला माहिती होतं की Ashok kamte मारताना थांबत नसतात, त्यामुळं कुणीही उलटा वार करायचा विचार देखील केला नाही. शेकडो कार्यकर्ते होते पण Ashok kamte यांच्यावर कोणीही चालवून गेलं नाही, कुणीही डेअरिंग केलं नाही. Ashok kamte सरळ आत गेले आणि त्यांनी आमदार साहेबांना अटक करायचा प्रयत्न केला. आमदार साहेब त्यांच्याशी झटापट करायला लागले. ही गोष्ट अशोक कामटेंना आवडली नाही. त्यांनी त्याच जागेवर बंगल्यात आमदार साहेबांच्या खोलीत आमदार साहेबांना फोडून काढायला सुरुवात केली. सगळे कार्यकर्ते बाहेर पसार झाले. पोलिसांनी जर एकदा ठरवलं तर पोलीस काय करू शकतात याची ताकद अख्ख्या सोलापूरनं पाहिली. शेकडो कार्यकर्ते आणि आमदार अशा अनेकांना मारत Ashok kamte बाहेर आले. बाहेर तोपर्यंत पोलिसांचा ताफा येऊन पोचला होता, पण अशोक कामटेंना या ताफ्याची गरज नव्हती. अशा गुंडांना ते एकटे बास होते. त्या दिवशी अख्ख्या सोलापूरला या गोष्टीची जाणीव झाली की सोलापुरात एकच डॉन आहे, तो म्हणजे Ashok kamte. दुसऱ्या दिवशी आमदार रविकांत पाटलांचे स्ट्रेचरवरून हॉस्पिटलमध्ये नेतानाचे, कोर्टामध्ये नेतानाचे व्हिडिओ संपूर्ण मीडियामध्ये व्हायरल झाले. संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं की एकदा पोलिसांनी ठरवल्यावर आमदाराची सुद्धा काय अवस्था होऊ शकते. महाराष्ट्रातल्या बाकीच्या आमदारांनी देखील मग हबकी खाल्ली. सोलापूरमध्ये तर परिस्थिती एवढी पालटली की मी RP ग्रुपचा कार्यकर्ता आहे असं जे पूर्वी अभिमानानं लोक सांगायचे ते आता आपलं नाव RP ग्रुपशी जोडायला बघेनात. अशोक कामटेंची सोलापुरात दहशत म्हणा, दरारा म्हणा किंवा आदर म्हणा इतका वाढला की तिथून पुढं सोलापूरमध्ये प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये, दुकाना दुकानामध्ये, रिक्षामध्ये अशोक कामटेंचे पोस्टर लोक लावायला लागले. म्हणजे तू कुठल्याही नेत्याचा कार्यकर्ता असशील, पण मी Ashok kamte यांचा माणूस आहे हे लोकांना सांगायला अभिमान वाटायला लागला. त्यामुळे 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात जेव्हा Ashok kamte गेले तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र आणि भारत हळहळला. पण सोलापुरात जो शोक पाहायला मिळाला, तिथल्या जनतेनं जो आक्रोश केला, त्याची तुलना कुठल्याही गोष्टीशी करता येणार नाही. आज देखील सोलापूर अशोक कामटेंना विसरलेलं नाही. संपूर्ण महाराष्ट्र पुढे गेलाय, पण सोलापूरमध्ये आजही अशोक कामटेंच्या आठवणी ताज्या आहेत. जून 2008 मध्ये अशोक कामटेंची सोलापूरमधून मुंबईला बदली झाली आणि नोव्हेंबर 2008 मध्ये Ashok kamte 26/11च्या हल्ल्यात शहीद झाले. अजित पवार विरुद्ध अंजना कृष्णा यांच्या मागच्या काही दिवसांमधल्या घडलेल्या वादानंतर अशोक कामटेंची चर्चा पुन्हा एकदा व्हायला लागली आणि त्यामुळे ही गोष्ट आता नवीन पिढीपर्यंत पोचली. या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अशोक कामटेंची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.